नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. मुंबई महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा व मलनिसारण विभागातील घाटकोपर यानगृहातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळेस अध्यक्षस्थानी दुय्यम अभियंता माननीय श्री कासारे साहेब उपस्थित होते. घाटकोपर गॅरेजतर्फे कल्याणकर, माने, अशोक साळवी, सुर्वे, रणदिवे यांनी विशेष मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. तसेच पवई गॅरेजतर्फे कीर्तने यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांना विनम्र आणि अभिनंदन करून मी माझे दोन शब्द चालू करतो. रामजी मालोजी सपकाळ यांच्या घरी 14वे रत्न म्हणजे शेवटचे आणि योगायोग बघा, 14 एप्रिललाच, 14 एप्रिल 1891ला जन्मलेले भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. सुरुवातीची परिस्थिती हालाकीची होती, पण त्यांनी हार मानली नाही. वय वर्ष 2 असताना त्यांचे वडील वारले. काही वर्षानंतर त्यांची आई वारली. बाहेर दिव्याखाली अभ्यास करून, स्वतःच्या घरी लाईन नसताना स्ट्रीट लाईटच्या दिव्याखाली अभ्यास करून ज्यांनी एवढ्या पदव्या घेतल्या ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1915 साली MA केलं. 1916 साली PhD Colombia विद्यापीठातून. की माणूस हा धर्म आणि जात बघायचा नाही, माणूस बघायचा. 1936 साली, 15 ऑगस्ट 1936 साली स्वतंत्र कामगार पक्ष स्थापन केला. समान काम समान वेतन जे आज आपण बघतोय, ही कृपा डॉक्टर बाबासाहेबांची आहे. 1946 साली भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी एक समिती स्थापन झाली. त्याच्या निवडणुका झाल्या. त्यांचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद, त्यांची निवड झाली आणि सर्वात मोलाची कामगिरी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये होती. ज्या राज्यघटनेनुसार, ज्या कायद्यानुसार आज अख्खा भारत चालतो.